रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
सोड हरी जाऊदे मला बाजारी, आडवी तो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊदे मला बाजारी, आडवी तो का मला वाटेवरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरी. सोड हरी जाऊदे मला बाजारी, आडवी तो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊदे मला बाजारी, आडवी तो का मला वाटेवरी. ननंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेन घरी. ननंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेन घरी. सोड हरी जाऊदे मला बाजारी, आडवी तो का मला वाटेवरी. कृष्ण जनुबाई तुझा खेळ गमेळा, पिचकारी मध्ये आणि रंग भरीला. कृष्ण जनुबाई तुझा खेळ ग मेळा, पिचकारी मध्ये आणि रंग भरीला. सोड हरी जाऊदे मला बाजारी, आडवी तो का मला वाटेवरी. एका जनार्दनी विनवीती राधा, पाहून राधिका लागे चरणाला. एका जनार्दनी विनवीती राधा, पाहून राधिका लागे चरणाला. सोड हरी जाऊदे मला बाजारी, आडवी तो का मला वाटेवरी. आडवी तो का मला वाटेवरी.